नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajaktaमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. तूळ राशीच्या लोकांनो, हा इशारा हलक्यात घेऊ नका. डिसेंबरचा शेवट तुमच्यासाठी सामान्य नाही. बाहेरून सगळं शांत दिसत असलं तरी आतून ग्रहांची चाल काहीतरी वेगळंच सांगते. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात असा संकेत मिळतो आहे की तुमच्या आयुष्यात संकट अचानक प्रवेश करू शकते आणि धक्कादायक बाब म्हणजे ते संकट बाहेरच्या माणसाकडून नाही तर अगदी जवळच्या नातेवाईकाकडून येऊ शकते. तूळ राशीचा स्वभाव विश्वास ठेवणारा, समजूतदार आणि नात्यांना जपणारा असतो. पण हाच स्वभाव या दिवसात तुमच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. कारण ग्रह स्पष्ट इशारा देत आहे की भावनेच्या भरात घेतलेला एक चुकीचा निर्णय तुम्हाला मोठ्या अडचणीमध्ये टाकू शकतो. आपलाच माणूस आहे या विचारांमुळे नुकसान होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाहीये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला आज केवळ धोका सांगणार नाही, तर धोका ओळखायचा कसा, स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या हे सगळं तुम्हाला मी आज स्पष्टपणे सांगणार आहे. वेळीच सावध राहिला तर येणारं संकट ते टळू शकतं. पण आता कसं ते आपण व्यवस्थित जाणून घेऊया. तूळ राशी डिसेंबर शेवट आर्थिक संकटाचा इशारा सांगतंय. डिसेंबरच्या शेवटात तूळ राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत अतिशय संवेदनशील काळ सुरू होत आहे. ग्रहांची स्थिती स्पष्ट सांगते की या काळात पैसा हातात टिकवणं जितकं कठीण असेल तितकंच चुकीचा निर्णय घेतल्यास नुकसान वेगाने वाढू शकतं. विशेषतः विश्वासाच्या आधारावर होणारे व्यवहार तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतात. या काळात जवळचा नातेवाईक किंवा ओळखीची व्यक्ती आर्थिक अडचण सांगून मदतीसाठी पुढे येऊ शकते. सुरुवातीला रक्कम लहान वाटेल, पण पुढे तीच गोष्ट तुमच्यासाठी मोठं ओझं बनू शकते. पैसे परत मिळवण्यास विलंब, सबबी किंवा नात्यात तणाव अशा गोष्टी निर्माण होण्याची शक्यता आहे. कर्ज देणे, हमीदार बनणे, कोणाच्या व्यवसायात पैसे गुंतवणे किंवा थोड्याच दिवसांसाठी पैसे देणे हे निर्णय डिसेंबरच्या शेवटी तुम्ही टाळलेलेच बरे. ग्रह संकेत देता की दिलेले पैसे वेळेवर परत मिळण्याची शक्यता कमी आहे आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थैर्यावर होऊ शकतो. अचानक खर्च वाढण्याची चिन्हेही दिसत आहे. घरातील एखादी गरज, आरोग्याशी संबंधित खर्च, वाहन किंवा दुरुस्तीचे अनपेक्षित बिल अशा गोष्टींमुळे आर्थिक ताण अचानक वाढू शकतो. आधीच नियोजन नसेल तर बचत कमी होण्याची शक्यता देखील आहे.
या काळात ऑनलाईन व्यवहार, लॉटरी, स्कीम, शॉर्टकटचा नफा किंवा कुणाच्या खात्रीशीर सल्ल्यावर पैसे लावणे हे अत्यंत धोकादायक ठरू शकतं. फसवणूक किंवा चुकीचा सल्ला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे कोणताही आर्थिक निर्णय घेताना घाई न करता दोनदा विचार करणं गरजेचं आहे. मानसिक तणावामुळे आर्थिक चुका होऊ शकतात. नातं बिघडू नये, नाही म्हणायला वाईट वाटतं या भावनेमुळे तुम्ही स्वतःचं नुकसान करून बसू शकता. पण या काळात स्वतःची आर्थिक सुरक्षितता सर्वात आधी ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक संकट टाळण्यासाठी उपाय तुम्हाला सांगते. दररोज सकाळी तुम्हाला शांत मनाने ओम श्री शुक्राय नमः हा मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. शुक्रवारी दिवशी शक्य असल्यास पांढऱ्या वस्तूचं दान करा. डिसेंबर शेवटी कोणालाही पैसे उधार देताना किंवा आर्थिक वचन देताना आत्ता शक्य नाहीये हे स्पष्टपणे बोलायला शिका. नातेवाईक आणि कुटुंबातील व्यक्तीपासून सावधान. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ बाहेरून जितका शांत वाटतो तितकाच आतून सावध राहण्याचा आहे. ग्रहांची स्थिती स्पष्ट सूचित करते की येणाऱ्या काळात धोका बाहेरच्या व्यक्तीकडून नाही तर घरातल्या किंवा जवळच्या नातेवाईकाकडून येऊ शकतो. हे संकट थेट भांडणाच्या स्वरूपात नाही तर हळूहळू विश्वासाचा गैरवापर होण्याच्या रूपात समोर येईल. कुटुंबातील एखादी व्यक्ती स्वतःच्या अडचणी लपवून तुमच्यावर जबाबदारी टाकण्याचा प्रयत्न करू शकते. भावनिक बोलणं, जुने उपकार आठवण करून देणं किंवा आपलेच आहे या वाक्यांचा आडून तुमच्याकडून मदत, पैसा किंवा निर्णय मिळवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पण याचा परिणाम पुढे तुमच्यासाठी मानसिक ताण आणि आर्थिक नुकसान करू शकतो. या काळात भावंड, चुलत, नातेवाईक, सासरची बाजू किंवा घरातली ज्यांच्यावर तुम्ही अंधविश्वास ठेवता अशा व्यक्तींबाबत सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या बोलण्यामागचा हेतू समजून घेतल्याशिवाय कोणताही शब्द, वचन किंवा होकार देऊ नका, कारण एकदा दिलेला शब्द मागं घेणं तुमच्यासाठी कठीण ठरू शकतं. घरातील वातावरणात गैरसमज, चुकीची माहिती किंवा तिसऱ्या व्यक्तीमुळे वाद निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. एखादं वाक्य चुकीच्या अर्थाने सांगितलं जाऊ शकतं किंवा तुमच्याच शब्दांचा वापर तुमच्या विरुद्ध केला जाऊ शकतो. यामुळे या काळात शांत राहणे आणि कमी बोलणं हेच तुमचं संरक्षण आहे. तूळ राशीचा स्वभाव सगळ्यांना समजून घेणारा असतो, पण ह्या काळात सगळ्यांना समजून घेताना स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. प्रत्येकाची जबाबदारी स्वतःवर घेणं, सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं हे सध्या तुमच्यासाठी धोकादायक नक्कीच ठरू शकतं.
तुमच्या संरक्षणासाठी काही उपाय तुम्हाला सांगते. दररोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी मनातल्या मनात मी सुरक्षित आहे, माझ्यावर कोणाचाही नकारात्मक प्रभाव पडणार नाही असा संकल्प करा. शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचं दान करा आणि कोणाच्याही दबावाखाली निर्णय घेऊ नका. व्यवसाय आणि नोकरीच्या ठिकाणी सावध राहा. तूळ राशीच्या लोकांसाठी येणारा काळ कामाच्या ठिकाणी विशेष सावधगिरी बाळगण्याचा आहे. ग्रहांची स्थिती दर्शवते की बाहेरून सगळं सुरळीत चालू असल्यासारखं वाटेल, पण आतून काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध हालचाल करत असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळात कोणावरही अतिविश्वास ठेवणं टाळणं अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः नोकरी करणाऱ्यांसाठी. ऑफिसमध्ये तुमच्या कामावर नजर ठेवली जात आहे. एखादी व्यक्ती तुमचं श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करू शकते किंवा तुमच्यावर जबाबदारी टाकून स्वतः बाजूला राहू शकते. गॉसिप, चुकीची माहिती किंवा वरिष्ठांच्या कानावर चुकीच्या गोष्टी जाण्याची शक्यता आहे. या काळात कागदोपत्री पुरावे, मेल्स, मेसेजेस जपून ठेवा. कोणतंही काम तोंडी नव्हे तर लेखी स्वरूपात करा. वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी वाद घालणं टाळा. एक शब्द चुकीचा गेला तर त्याचा परिणाम तुमच्या प्रतिमेवर होऊ शकतो. शांत, संयमी आणि व्यावसायिक वर्तन हाच तुमचा बचाव करेल. यानंतर आहे व्यवसाय करणाऱ्यांसाठी. व्यवसायात पार्टनरशिप, उधारी, नवीन करार किंवा मोठी गुंतवणूक हे सगळे निर्णय आता घाईघाईने अजिबात घेऊ नका. एखादा जुना क्लायंट किंवा ओळखीचा माणूस विश्वासाचा गैरवापर करू शकतो. नफा कमी होण्याऐवजी थेट नुकसान होण्याची देखील शक्यता आहे. या काळात व्यवहार करताना सगळं लिखित स्वरूपात ठेवा. शब्दांवर विसंबून राहू नका. कोणतीही डील फायनल करण्याआधी कागदपत्र नीट वाचा. आपलाच माणूस आहे या विचारामुळे नुकसान होऊ शकतं. नोकरीमध्ये बदल किंवा नवीन संधी. डिसेंबरच्या शेवटी नोकरी बदल, नवीन ऑफर किंवा जोखमीचा प्रोजेक्ट स्वीकारताना विशेष विचार करा. बाहेरून संधी खूप आकर्षक वाटेल, पण आतून अटी तुमच्या विरुद्ध असू शकतात. त्यामुळे तत्काळ निर्णय घेण्यापेक्षा वेळ घेणं जास्त फायदेशीर ठरणार आहे. मानसिक दबाव. कामाच्या तणावामुळे मन अस्वस्थ राहू शकतं. मीच सगळं करतो पण श्रेय दुसऱ्यालाच अशी भावना येऊ शकते. याच भावनेतून चुकीचे निर्णय होऊ शकतात. त्यामुळे स्वतःला शांत ठेवा आणि भावनिक प्रतिक्रिया देणं टाळा. संरक्षणासाठी उपाय सांगते. दररोज कामाला जाण्याआधी मनातल्या मनात मी माझ्या कामात सुरक्षित आहे, माझ्यावर अन्याय होणार नाही असा संकल्प करा.
असा संकल्प तुम्हाला करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी गरजू व्यक्तीला पांढरी वस्तू दान करा. कोणत्याही दबावाखाली हो म्हणू नका. आता तुम्हाला एक महत्त्वाचा संदेश देते. या काळात यश मिळवण्यापेक्षा नुकसान टाळणं हे मोठं यश आहे. सावध, शांत आणि शहाणपणाने वागलात तर पुढचा काळ तुमच्यासाठी नक्कीच अनुकूल ठरेल. तूळ राशीच्या लोकांनो, आज दिलेला हा इशारा भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर तुमचं नुकसान टाळण्यासाठी आणि तुम्हाला आधीच सगज करण्यासाठी आहे. त्यामुळे नक्कीच या इशाऱ्यावर लक्ष द्या आणि जर तुम्हाला असं काही जाणवत असेल तर त्यावर तुम्ही टीका करा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि जर तुमचीही रास तूळ असेल तर हो, मी तूळ राशीचा आणि याचा मला गर्व आहे असे कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा सुंदर आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.